नमस्कार, Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला मोड आलेल्या मेथीचा मसाले भात करून दाखवणार आहे. तुम्ही म्हणाल बाऊलभर मेथी घेतली म्हणजे भात कडू होणार. कडू भात अजिबात कडू होणार नाही आणि इतका सुंदर लागणार आहे तो मसाले भात आणि त्याच्यावर तूप खूप सुंदर लागणार. चला मग आता आपण मेथीचा मसाले भात करायला जाऊया. मेथीचा मसाले भात करण्यासाठी लागणारे साहित्य. ही बाऊलभर मेथी घेतली. मी काय केली, आदल्या दिवशी भिजत घातली, नंतर दुसऱ्या दिवशी चाळणीत निथळली आणि कपड्यामध्ये बांधली. त्याला असे मस्त मोड आले आणि मोड आलेली मेथी अजिबात कडू लागत नाही. पावटा घेतला, तो जरा उकडून घेतला. गाजर घेतलं, वाटाणा घेतला, बटाटा घेतला आणि एक वाटण करणार आहे. मी लसूण घेतलं, हिरवी मिरची घेतली, आलं घेतलं आणि ही ओली हळद घेतली. ती चवीला खूप सुंदर लागते. वाळकी हळद घेतल्यापेक्षा तुमच्याकडे ओली असली ना जरूर घ्या. कोथिंबीर घेतली, टॅमॅटो घेतला, कांदा उभा चिरून घेतला, गोडा मसाला घेतला, लाल तिखट थोडं घेतलं आणि कांदा लसूण मसाला घेतला आणि फोडणीला तमालपत्र 2, दालचिनी आणि लवंग 2, जिरे धण्याची पूड. आता हे वाटण वाटून घेऊ. ही ओली हळद, आलं, 4 हिरव्या मिरच्या आणि लसूण. थोडे वाटाणे घ्यायचे, थोडी कोथिंबीरही टाकली. वाटण जरा चमच्याने हलवून घेतलं. छान वास येतोय वाटणाचा. मसाले भात इतका अगदी healthy पण होणार आहे आणि खूप छान लागणार आहे. गॅस चालू करून कुकर गरम करायला ठेवला आहे. आता त्यात तेल टाकू. 2 तमालपत्र टाकू, 2 दालचिनीचे तुकडे बारीक, 2 लवंग, हिंग चांगला घातला चमचा. उभा चिरलाय मी कांदा, तो टाक.
कांदा चांगला लाल होऊन द्यायचा. आणि या थंडीच्या दिवसात मोड आलेली खिचडी, मेथीला मोड आलेली खिचडी जरूर खा, अजिबात कडू लागणार नाही. टॅमॅटो टाकू, परतून घ्यायचं. एक बटाटा चिरलाय, मोठे मोठे तुकडे केलेत मी, ते टाकूया. गाजर, 2-4 फळभाज्या घेतल्यात, बारीक चिरल्यात. फ्लावर असला तुमच्याकडं तरी टाका. ओला वाटाणा, हा ओला पावटा घेतलाय, पण मी मीठ लावून जरा थोडा उकडून घेतलाय. आणि हे सर्व हलवून घ्यायचं चांगलं. बटाटा गाजर परतून झाला. आता आपण हे ओले वाटाणे ना ते परतून घेऊ. मसाला खिचडी तुम्ही मेथीची केली ना, घरच्यांना कळणार पण नाही तुम्ही ह्यात मेथी टाकली. खाऊन झाल्यावर सांगा की ह्यात मोड आलेली मेथी टाकली. ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील. आणि ही थंडीतच खातात. हे तांदूळ घालूया. तांदूळ मी बासमती तुकडा घेतलाय, तुम्ही इंद्रायणी घ्या, काही घ्या, कुठलाही घ्या, जुना घ्या, पण इंद्रायणी तांदूळचं पण छान लागणार. तांदूळ चांगले परतून घेतले. सुवास इतका दरवळलाय किचनमध्ये, खूप छान. आता सगळं झाल्यावर परतून आता आपण जिरे धण्याची पूड टाकू. आणि हा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला आहे आणि थोडं लाल तिखट आहे ते पण टाकू. आणि चवीनुसार मीठ. आणि हे परतून घेऊ चांगलं.
आता सर्व तांदूळ पण परतून झाले. सगळ्या शेवट आता मेथी टाकायची. मेथी जास्त त्याचे मोड मोडले जातात मग. हे किती मोठी भरपूर आहे, बाऊलभर आहे, अजिबात कडू होणार नाही. मेथीमध्ये मॅग्नेशियम, मॅग्नीज, फायबर, लोह भरपूर प्रमाणात आहे आणि मेथी केसाला तर अत्यंत चांगली. शेवट मी मेथी मोडालेली टाकली. आता आपण पाणी गार नाही टाकायचं, गरम पाणी टाकायचं. तांदळाच्या प्रमाणात तुम्हाला कसा तांदूळ जुना नवा. कुकरचं झाकण लावून मी आता 2 शिट्ट्या करून घेते. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने आपला मोड आलेल्या मेथीचा मसाले भात तयार झाला. किती सुंदर कलर पण आलाय, छान. आता वरून 2 चमचे तूप टाकायचं. करून पहा तुम्ही, कमेंट करा, सर्व जास्तीत जास्त शेअर करा. अशा तऱ्हेने आपला मोड आलेल्या मेथीचा मसाले भात तयार झाला. त्याबरोबर आपण दही घेतलंय, आवळा मिरचीचं लोणचं घेतलंय, गाजराच्या काप घेतल्यात, जवसाची चटणी घेतली, पापड घेतलाय. इतकं सुंदर जेवण, मस्त.
उत्तम.
Bye bye.